तर मित्रांनो नमस्कार. तुला जपणार आहे या मालिकेच्या 19 डिसेंबरच्या भागामध्ये आपल्याला धमाकेदार असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. त्यानंतर आता इकडं मीराने मात्र मायाकडून सत्य उधळून घेण्यासाठी तिला न खूप साईटनं जाळ वगैरे केला होता आणि तिला त्याच्यामध्ये लोटून दिलं होतं, कारण की तिने खरं सांगावं म्हणून. त्यानंतर माया मात्र खरंच बोललेली असती. मायाने मात्र तिच्या गुन्ह्याची कबुली दिलेली असती. त्यानंतर मग मीराने मात्र मायाची हालत तर खूपच बेकार केलेली असती. त्यानंतर मीरा मायाला घेऊन घरी येते, तिला दरवाजामधून डायरेक्टली आतमध्ये ढकलावून देते. त्यावेळी घरातले सगळे जर मायाला विचारू लागता, काय गं माया, तुला काय झालं आहे आणि तुझी ही अवस्था कोणी केली आहे? तर मीरा खूप मोठ्याने सांगू लागते, मायाची अवस्था मीच केली आहे, तिच्या या अवस्थेला मीच जबाबदार आहे, ते पण मी तुम्हाला कारणसहित सांगते. ही मायानं माझी बहीणच नाही, आत्तापर्यंत ही माया आपल्या घरच्यांना फसवत आली आहे. त्यानंतर मंजिरीला तर खूपच मोठा धक्का बसतो. तिला वाटत असतं या मायाने माझं पण सत्य सांगितलं की काय माहिती, तिला खूप भीती वाटत असते. त्यावेळी अथर्व म्हणू लागतो, मीरा तू काय बोलती मला कळतच नाही. आणि अनन्य बाबा फक्त बघतच असता. तर माया मात्र खूप रडत असते. तर त्यावेळी अंबिकाही खूप रडत असते. खरं तर मायाने अंबिकाचाही खून केलेला असतो. त्यावेळी मीरा सांगू लागते, अथर्वजी एवढंच नाही तर अंबिकाताईचा खून या मायानेच केला आहे. मग तर काय, अथर्वला मायाचा खूप राग येतो आणि त्याला धक्काही बसतो, खरंच ही माया एवढं सगळं काही करू शकते म्हणून. तर मग लगेचच मीरा सांगू लागते की अथर्व तुम्हाला माहिती आहे का, या मायानीनं स्वतः कबूल केलं की तिनंच अंबिकाताईचा खून केला आहे. आणि मग असं दाखवता की मीराने मात्र सगळीकडून जाळाचं रिंगण केलं आणि मायाला त्याच्यामध्ये अडकवलं. त्यावेळी मायाने मात्र स्वतःच्या तोंडून तिच्या गुन्ह्याची कबुली दिलेली असते. ती सांगू लागते, हो अंबिकाला मी माझ्या हातानेच मारलं आहे आणि मी तिला एकदमच नाही तर डायरेक्ट मी तिला ठार मारलं आहे. खरंच मला मीरा माफ कर गं, मी घरच्यांदेखत पण हे सगळं काही सांगते, पण मला इथून बाहेर काढ. त्यामुळे मीराने मात्र आता बाहेर काढलेलं असतं. त्याच्यामुळेच मीराने घरी येऊन हे सगळं काही सांगितलेलं असतं. तर मीरा म्हणू लागते, अथर्वजी तुम्ही स्वतः तिला विचारा ना, ती तुम्हाला सगळं काही सांगेन. तर त्यावेळी मग अथर्व म्हणू लागतो, काय गं माया, मीरा म्हणते ते सगळं काही खरं आहे का? तर अंबिका रडतच म्हणू लागते, हो अथर्व हे सगळं काही खरं आहे. त्यावेळी अंबिका मात्र फक्त मीरा आणि त्या मंजिरीला दिसत असते. त्यावेळी आता मंजिरीला तर खूप मोठा धक्का बसतो. खरंच ही अंबिका पण सांगत आहे की मायाने हे सगळं केलं आहे, मायानेच माझा खून केला आहे. त्यामुळे मंजिरीला पण अंबिका दिसत असते. तर आता मंजिरीला खूपच भीती वाटत असते. आता या मायाचं सत्य सगळ्यांसमोर आलं म्हणल्याच्या नंतर हळूहळू का करू ना पण ही हिला जर सगळ्यांनी माफ केलं तर ही माया मात्र माझंही सगळं काही सांगून टाकेल. तर त्यावेळी आता मंजिरी फक्त हे सगळं बघतच असते. तर घरातल्या इतर लोकांना पण खूप मोठा धक्का बसलेला असतो. आमच्याच घरात राहून हिनं इतकं मोठा घोळ घालून ठेवला आहे, त्यामुळे ते त्याच गोष्टीचा विचार करत असतात.
तर त्यावेळी मग माया स्वतः सांगू लागते, हो अथर्व, मीच अंबिकाचा खून केला आहे आणि मी तेही सांगते तुला मी कुणाच्या सांगण्यावरून केला आहे. पण ते येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण नक्कीच बघूया. तर त्यावेळी अथर्व मायावर खूपच चिडतो, तिला खूप जोरजोरात ओरडत असतो, तिला विचारत असतो, माया तुला अजूनही सांगतो मी की तू काय काय केलं, सगळं काही खरं खरं सांग, तू बोलती का नाही आता लवकर. अथर्वला आता मायाचा खूपच राग आलेला असतो. तर मित्रांनो, बघूया येणाऱ्या एपिसोडमध्ये काय होतं. तोपर्यंत या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. So bye.